आज मी बनवणार आहे एक किलो गाजरचा हलवा, तेही अगदी झटपट. कुकरच्या एका सिटीमध्ये आपण हा हलवा तयार करणार आहोत. तर ते कसा करायचा, चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे एक किलो असे मीडियम आकाराचे गाजर आणले आहे मी मार्केटमधून. ते आता मधोमध असे तोडून घ्यायचे आणि दोन्ही साईडचा भाग कट करून घ्यायचा. हवं तर तुम्ही याच्यावरचं साल देखील काढू शकता, पण मी इथे काढणार नाही आहे. स्वच्छ असे धुवून घ्यायचे फक्त आणि असे बारीक याचे तुकडे करायचे आहेत. आपल्याला अजिबात जास्त मेहनत न करता आपण हा हलवा बनवणार आहोत. फक्त एवढंच करायचं की गाजरचा जो मधला भाग असतो बघा पांढरटसा, तो घ्यायचा नाही आपल्याला. साईड साईडनं असं मी जशा पद्धतीने कट करत आहे तशा पद्धतीने कट करून घ्यायचं आणि मधातला जो भाग आहे तो फेकून द्यायचा आहे. तो आपल्याला या हलव्यामध्ये घ्यायचा नाही. त्याची चव थोडी वेगळी असते बघा, मला नाही आवडत ते. तर हे साईडनं असं कट करून घेणार आहोत आपण. सर्व गाजर अशाच पद्धतीने आपण बारीक तुकडे करून घेणार आहोत. याला जास्त वेळ लागत नाही फारसा, म्हणजे पसारा करायची गरज नाही. गाजरचे तुकडे करायचे, कुकरमध्ये टाकायचे आणि हलवा बनवायचा आहे. तर हे पहा, असे आपण हे सर्व गाजरचे तुकडे करून घेतले आहे. आता हे आपण कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. याला जास्त तुपाची देखील गरज पडत नाही. नॉर्मली आपण गाजरच्या हलव्यामध्ये भरपूर असं तूप वापरतो, यामध्ये सुद्धा वापरणार आहोत पण जास्त प्रमाणात नाही. आता हे सर्व गाजरचे तुकडे आपण कुकरमध्ये टाकून घ्यायचे आणि यामध्ये गरम करून थंड केलेलं दूध टाकणार आहोत आपण. साय टाकली तरी काय हरकत नाही, मी इथे दूध टाकत आहे आणि दूधसुद्धा एवढंच टाकायचं की गाजर फक्त शिजले पाहिजे एवढंच टाकायचं आहे. भरपूर असं दूध टाकायची गरज नाही. आता याला कुकरचं झाकण लावून आपण एक शिट्टी करून घेणार आहोत फुल गॅसवरती. बघा, शिट्टी करून घेतली आहे आणि याची वाफ सर्व काढून घेतली आहे. गाजर छान शिजले आहेत, अगदी नरम झाले आहेत बघा. आता हे आपण मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घेणार आहोत, कारण आपण तुकडे केलेले आहे ते खाताना चांगले लागणार नाहीत. शिजून अगदी मऊ झाले आहेत तरीसुद्धा आपण हे फक्त काय म्हणतात त्याला याचा लगदा तयार करून घेणार आहोत आपण.
अशा पद्धतीने बघा आहे ना झटपट पद्धत ही गाजर हलवा बनवायची. नक्की तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा बनवून बघा, खूप छान होतो आणि झटपट म्हणजे जास्त काही वेळ लागत नाही. पाहुणे घरी आले लगेचच गाजर कापायचे, कुकरमध्ये टाकायचे, शिजवायचे आणि हलवा तयार करायचा. म्हणजे अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही हा गाजर हलवा तयार करू शकता. इतकी सोपी पद्धत आहे बघा. आता हे सर्व असं आपण मॅश करून घेतलं की यामधलं जे थोडंसं जे एक्स्ट्राचं मॉइश्चर आहे, पाणी सुटलेलं आहे, ते आपण आटवून घेणार आहोत. कारण आपल्याला असा पचपचीत हलवा नाही करायचा, छान कोरडा सुटसुटीत असा हलवा तयार झाला पाहिजे, दाणेदार अगदी. आता हे थोडंसं जे ओलसर वाटत आहे ते शिजवून घ्यायचं. इकडे मी साईडच्या गॅसवर कुकर ठेवते आणि ह्यावर पॅन ठेवते. यामध्ये आपण काजू बदाम थोडेसे परतून घेणार आहोत तुपावरती. अजून आपण या गाजरमध्ये तूप टाकलेलं नाही आहे बघा. आपण कमी तुपामध्ये सुद्धा हा छान हेल्दी हलवा तयार करत आहोत. मी खलबत्त्यामध्ये काजू आणि पाच सहा बदाम घेतले, त्याचे असे जाडसर तुकडे केले आहे. हे तुपावर आपण फ्राय करून घेणार आहोत, खूप छान लागतात हे. आता ह्याच खलबत्त्यामध्ये वेलची कुटून घेणार आहे आणि अशी ताजी वे कुटलेली वेलची खूपच छान लागते बघा. याचे टरफलं काढून घ्यायचे. हे टरफलंसुद्धा मी फेकून देत नाही, चहामध्ये वापरते. चहाला खूप छान चव येते. नक्कीच तुम्ही एकदा करून बघा, कारण आपण वेलचीचे ते दाणे घेतो आणि वेलचीचे जे टकरं असतात ते फेकून देतो. तसं न करता चहामध्ये टाकून मस्त उकळायचा चहा, खूपच म्हणजे नेहमीपेक्षा वेगळा चहा लागतो, करून बघा. तर आता हे काजू बदामसुद्धा मस्त फ्राय झालेले आहेत आणि हे आपण या गाजरच्या हलव्यामध्ये टाकणार आहोत सर्व. मस्त लागतात हे काजू बदामचे तुकडे दाताखाली आल्यावरती खाता वेळेस. नक्कीच पावडर न टाकता असं तुकडे करून टाका. आता लागेल तेवढी साखर टाकायची आहे, म्हणजे गाजर किती गोड आहेत किंवा कमी गोड आहेत त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी अधिक घेऊ शकता. मी इथे अर्धी वाटी साखर घेतली आहे. आता ह्यामध्ये आपण तूप टाकणार आहोत, साजूक तूप.
इथे मी एक मोठा चम्मच एवढं तूप घेतलं आहे. आता ते सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं. तूप टाकल्यावर अशी छान चकाकी येते बघा ह्याला. दिसायला तर छान दिसतोच, शिवाय खायलासुद्धा मस्त लागतो. आता हे साखर मेल्ट झाली की मग आपल्याला परत दोन तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे, कारण साखर टाकल्याच्या नंतरसुद्धा हा याला पाणी सुटते, तर ते आपल्याला आटपून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा कोरडा करून घ्यायचा आहे. आता कुटलेली वेलची पूड टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि दोन तीन मिनटं शिजवून घेते. बघा रंग किती सुंदर दिसत आहे आणि खायलासुद्धा तेवढाच भन्नाट लागतो. आता होत आलेला आहे. आणि हो, आता एक सिक्रेट जिन्नस जे की या गाजर हलव्याची चव अगदीच बदलून टाकेल, यामध्ये टाकायचे आहे एक मोठा चम्मच एवढी मिल्क पावडर. मिल्क पावडर टाकल्यामुळे काय होणार आहे, पेढ्याला आपल्या या सॉरी गाजर हलव्याला जे चव आहे ती पेढ्यासारखी येणार आहे आणि अगदी छान लागते ती चव. तर मिल्क पावडर जरूर टाका आणि गाजर हलवा करून बघा. आता हा हलवा तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि मस्त पाहुण्यांना गाजर हलवा सर्व करायचा आहे. झटपट आयत्या वेळेला आपण हा हलवा बनवू शकतो. तर कसा झाला हा झटपट गाजरचा हलवा नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. आता वरून मस्त काजूचा तुकडा डेकोरेशनसाठी ठेवायचा आहे. तर बघा झाला आपला गाजरचा हलवा खाण्यासाठी तयार. मस्त लागतो आणि छान कृती आहे. साहित्य देखील मस्त नेहमीचंच आहे आपलं. करून बघा, खाऊन बघा कसा झाला मला कमेंट करायला विसरू नका. भेटू पुन्हा छानशा नवीन रेसिपीसह.